नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल अनेक विभागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी ओढ्या नाल्यांना पाणीसुद्धा आलेलं आहे. आजसुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस, मुसळधार जोरदार विजांच्या कडकडाटसहित, ढगांच्या गडगडाटासहित काही ठिकाणी विजासुद्धा पडू शकतात, अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती की आपण योग्य ती काळजी घ्यावी. शेतातील कामे पाऊस काळात थोड्या काळासाठी थांबवावीत आणि आपल्या जीवाची काळजी घ्यावी. आज पाऊस हा मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी सदृश कोकणात तसेच पश्चिम महाराष्ट्रात पडू शकतो, तर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात, काही तालुक्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येईल. मुंबई, पालघरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, नाशिक, नाशिकच्या आजूबाजूचा परिसर यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तसेच विदर्भाच्या पूर्व भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिसून येईल. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस आज दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आज आपणाला दिसून येईल. सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर, पंढरपूर, करमाळा, बार्शी, मंगळवेढा, सांगोला या तालुक्यात आज मुसळधार पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तसेच जत, विजापूर, बेळगाव, निपाणी, कारवार, सांगली, मिरज तसेच कोल्हापूर या भागातसुद्धा खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस कोल्हापूरच्या पश्चिम भागात आज दिसून येईल. तसेच लातूर, चाकूर, धाराशिव या भागात खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आज आपणाला दिसून येऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.